मैं तेरी मैं जाऊं बिखर.
मिसळ. प्रीती, त्या केसांमधून तू दिसायचा बंद व्हायला लागलायस हा.
असू दे.
एक तर तिकडून ऊन येतं, त्यामुळे इकडून चेहरा नाही दिसत. हा, सकाळी मी ही रूम आवरली आहे बरं का. हे बघा रूमची अवस्था बघा. हे पोरग असं आणि हा बाप असा. हं? <laughs> बापाचं काम चालू आहे. सॉरी सॉरी, पलीकडचं बाथरूम झालं. त्यांना काय म्हणत होते, थांबा हे बाथरूम नका धू, थांबा, ऐकायचं नाहीये. काय बोललात तुम्ही मला? खोडा घालते कामात, खोडा घालते.
मग काय तर कामात थोडा घालते उगाच. काम कसं आहे स्ट्रोक मध्ये
अरे पण मी काय म्हणत होते, मला सगळी रोपं आतमध्ये घेऊन धुवायची आहेत, मग पुन्हा बाथरूम घाण नाही होणार?
धो ना मग. होती काय पुन्हा जात
बरं ठीक आहे, चला माझं काय चाललंय दाखवते.
एवढं काय.
ही कपडे पडले तिकडे, जी घड्या घालून ठेवायची आहेत, दुसरी अजून सुकायला टाकायची आहेत. वाजतायत एक, एकला पाच मिनिटं बाकी आहेत. सकाळचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता मिसळसाठी मटकी शिजलेली आहे, अजून याची वाफ निघायची आहे. चला मस्त मिसळ बनवतीये आणि आज तरी प्रवीण, आज तरी अशी तर्रीवाली मिसळ व्हायला हवी. तर असा सुरू आहे आमचा शनिवार. मी आत्ता जस्ट थोडंसं आवरून आले, म्हटलं ब्लॉगला सुरुवात करावी, कारण खूप वेगळी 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 कामं सकाळी सुरू होती आमच्याकडे आणि तुम्ही पाहताय सध्या हे सुरू आहे. आणि बाथरूम स्वच्छ करण्याचं काम हे आहोंकडेच असतं, आम्ही मला तिथे ताकद लागत नाही, त्यामुळे मी ते बंद केले धुवायचं. जे काही कॉमन प्लॅटफॉर्म्स आहेत सगळे घासायचे ती मी घासते, वॉश बेसिन्स वगैरे. आणि माझी मिसळ ना कधीच अशी तर्रीवाली होत नाही, म्हणजे प्रितीशला तर्रीवाली आवडते, अशी कट आलेली मस्त. तर आज मी प्रयत्न करणार आहे की तशी बनवायची, बघूया बनतीये का. चला हो, एवढ्या तेलाने येईल का कट, का अजून थोडंसं टाकावं लागेल? बघा टाकू काय थोडंसं, पुन्हा म्हणायचं नाही की कट नाही आला.
बस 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 बस
बस नक्की हा मसाला मला बारीक करून द्या.
नक्की.
हे मी थंड व्हायला ठेवून दिलंय सगळं, बरंच काही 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 आहे यामध्ये. आणि हे बघा इकडे काय चाललंय. यार खरंच मसल्स खूप गेन झाले तुझे, वजन उचलण्याचा फायदा होतोय. बरं चला रेसिपी बघूया कुठपर्यंत आली आहे. हे ना मी जो काही मसाला बनवून ठेवला होता ना, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, तोच मी या मिसळला वापरायचा ठरवलाय.
दुसरं खोबरं मी नाही भाजून घेणार, शॉर्टकट मारलंय. आता यालाच मी छान भाजणार आहे. तोपर्यंत आहो इकडे मसाला बनवून देत आहे.
नवरा बायकोंचं नातं म्हणजे फक्त एक करार नसून दोन हृदयांचं आयुष्यभरासाठीचं एक वचन असतं एकमेकांना दिलेलं आणि तेच आपण प्रामाणिकपणे निभावण्याचा प्रयत्न करायचा असतो. एक आदर्श नातं नवरा बायकोचं वेगळं काय असं असू शकतं मला सांगा. आणि माझं हे व्लॉगिंगमधून जे काही मी तुमच्यासोबत शेअर करते हे सारं पाहून मला ना काही डी एमही येतात की खरंच असे नवरे असतात का, हे अगदी स्वप्नवत वाटतं. तर मला असं वाटतं खरं तर पार्टनरनी असंच असायला हवं. जे नसतील ना ते उलट चुकीचे आहेत. यावर तुमचं काय मत आहे नक्की सांगा मला. की मला असं नाही दाखवायचं किंवा मला असं नाही म्हणायचं की माझा नवरा काही स्पेशल आहे किंवा काही वेगळं करतोय. नाही, जसं पार्टनरनी असायला हवं एका, तसा तो आहे, आदर्श आहे. हां, इतकंच मला सांगायचं आहे. तुम्ही जर का आहोंना विचारलं की नवरा बायकोचं नातं एक्झॅक्टली कसं असावं या विषयावरती बोला, तर काय छान बोलतात माहिती आहे आहो. मला ना तसा एक व्हिडिओ बनवायचा आहे की आहो बोलतील आणि त्यांचे विचार सांगतील की एक्झॅक्टली पार्टनरनं असायला कसं हवं. खूप भारी आहेत विचार त्यांचे. मी बऱ्याच वेळा असा प्लॅनिंग करते की यार हे सगळं रेकॉर्ड करूया आणि व्हिडिओ बनवूया, पण होतच नाही आहे. तुम्ही मला तसं सांगितलं, कॉमेंट केलीत तर मी नक्की तसा व्हिडिओ बनवेन ज्यामध्ये आम्ही कसं कसं इथपर्यंत आलो आहोत. लग्नाला अठरा वर्ष पूर्ण झाली, एकोणीसावं वर्ष सुरू झालं, पण आम्ही भांडलो का? भांडलो नाही, असं होतच नाही की नवरा बायकोमध्ये भांडणं होत नाहीत. मग आम्ही अशा वेळेला काय करायचो किंवा माझ्यामध्ये काय बदल झाला आहे का, पूर्वी मी अशीच होते का एवढी शांत किंवा न भांडणारी? मी शांत तर नाही म्हणू शकत स्वतःला, मी शांत नाहीच, मी डॉमिनेटिंग आहे आणि हे दिसतं व्हिडिओमधून. आणि मला हे ॲक्सेप्ट करायला किंवा सांगायला काही वाटत नाही, कारण पार्टनरमध्ये एक जण कोणीतरी असा असतो आणि मी जशी आहे तशीच आहे या व्लॉगमधून. मला म्हणजे कसं असतं सांगते मी तुम्हाला, आपण वेगळं नाही स्वतःला दाखवू शकत, किती दाखवणार ना. सतत सतत खोटं म्हणजे लाईफच खोटं बनून जाईल ना, जगणंच खोटं बनून जाईल. त्यापेक्षा जे आहे ते आहे. मी आहे डॉमिनेटिंग तर आहे हां, पण कसं आम्ही इथपर्यंत आलो आहोत, म्हणजे एक छानसं नातं कसं तयार होतं नवरा बायकोचं, हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, आमचा एक्सपिरियन्स कसा होता किंवा आहोंचे विचार काय आहेत, तर नक्की मला तुमच्यासोबत हे सारं शेअर करायला आवडेल, जेणेकरून नवीन कपल्सनासुद्धा फायदा होईल किंवा ज्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांनासुद्धा फायदा होऊ शकतो. तर नक्की मला कॉमेंट करून सांगा. बरं, मिसळ बनवून झाली आणि हे जे ब्लॅक कलरचं ताट दिसते ना ते आहे कल्पनाचं आणि व्हाईट कलरचं आहे ते अंजलीचं. तर त्यांची बरीचशी भांडी माझ्याकडे शिल्लक होती, तीच आता मी प्रीतीजवळ पाठवतीये.
पाचला पाच मिनटं बाकी आहेत. मिसळ खाऊन नेहमीप्रमाणे विकेंडचा आराम चालू आहे. तुम्ही म्हणत असाल हे एक्झॅक्टली करतात काय सॅटर्डे संडेला, नेहमी तर खातात आणि आरामच करतात. तर हो, सध्या आम्ही आरामच करणार आहोत दोन वर्ष. काय आहो?
हो.
आहो ना म्हटलं आपण दोघं जाऊ शकतो कुठे बाहेर, पण नाही, उद्या प्रितीशची एक्झाम आहे, तो अभ्यासात आहे आणि त्यामुळेच आम्ही कुठेही बाहेर जाणं वगैरे तसंही टाळणारच आहोत. आम्ही दोन वर्ष कमीत कमी बाहेर जाणार आहोत. बरं, मला ना काहीतरी सांगायचं होतं तुम्हाला. काय तर मी तुम्हाला बोलले मी काल परवाच्या व्लॉगमध्ये की हे दोन महिने झाले केसांना माझ्या कलर करून, तर हे बघा इथे दिसतं तुम्हाला प्रॉपर की आता व्हायला लागलेत व्हाईट. तर आहो मला कलर लावून देणार आहेत. मी काय करते, जेव्हा केस पांढरे इकडचे म्हणजे आतलेच होतात माझे, अजून वरचे होत नाही आहेत ना, मग मी हेअरस्टाईल बदलते. मग नेहमी मग मी असे, मग आपण असं पार्टिशन करून हे असं ओपन नाही ठेवू शकत, किंवा जिथून <laughs> कमी पिकलेले दिसतात ना तर तिथून पार्टिशन करायचं, असं बदलत राहायचं आणि दिवस पुढे ढकलायचे. पण असं ना महिन्यातून कलर नाही करत मी, असंच पोस्टपोन करून करून दोन दोन महिन्यांनी कलर करते. तर चला मी दाखवणार आहे की मी कोणता कलर वापरते. मी बऱ्याच वेळा दाखवलेला आहे, पण नवीन नवीन जॉईन होतात आपल्या कुटुंबामध्ये आणि मग प्रश्न पडतो, कारण मला त्याच्या खूप साऱ्या कॉमेंट आहेत की कलर कोणता आहे, कलर कोणता आहे. तर मी दाखवते कलर आणि आहो मला कलर अप्लाय करून देणार आहेत, कारण इकडचं इकडचं ना प्रॉपर असं दिसत नाही आता, असं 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 एकदम असं डोळे असे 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 करावे लागतात. त्यापेक्षा आहो आहेत घरी, लावतीलच. उद्या आयब्रोज पण करून यावं लागेल, नवरात्र येते. बरं, तुम्ही लोकांनी नवरात्रीची शॉपिंग केली असेल ना, तर मीही केली आहे, म्हणजे खूप काही केलेली नाही आहे, आहे त्यातलंच काहीतरी मी कॉम्बिनेशन करून घालणार आहे. दोन तीन दिवसच इथे गरबा आहे, मी कुठेही वर्कशॉपला वगैरे गेलेली नाही आहे गरब्याच्या, त्यामुळे मी फुल जोशात गरबा वगैरे काही खेळणार नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे माझी ट्रीटमेंट सुरू आहे आणि पुन्हा मला जायचं आहे दवाखान्यात. आणि बावीस तारखेपासून म्हणजे परवापासून मला एक टॅबलेट पुन्हा सुरू करायची आहे, जी दहा दिवस असणार आहे आणि त्यानंतर लगेच पिरियड्स येणार आहेत, म्हणजे दसऱ्यालाच बहुतेक पिरियड्स येणार आहेत की काय असं आहे. मला असं वाटतं दसरा होऊन गेल्यानंतर येतील कदाचित. तर म्हणूनच खूप असा जोशमध्ये कुठे वर्कशॉप वगैरे याच्या मी भानगडीत पडलेली नाही आहे यावर्षी. आणि आपल्याला एन्जॉय महत्त्वाचा आहे, हो की नाही? काय आहो माझ्यासोबत खेळणार ना गरबा?
खेळणार की गलबा.
<laughs> इकडे ये ना प्रितेश, इकडे ये ना.
का?
तुझे केस मोठे आहेत का माझे केस मोठे आहेत बघूया.
नको.
ये ना, ये ना. हम्म, बघू इथे या, इथे. अरे ते उडवू नको, सगळं दूध उडतंय.
माझे मोठे आहेत.
त्याचे मोठे आहेत. त्याला मी ठरवले त्याला सांगायचं नाही की केस कट कर म्हणून. हं? चला आहो कलर लावा.
कलर भिजवा तरी.
हे बघ असं आहे कलरचा box, three point six zero burgundy, burgundy आहे, बरगंड इंडस व्हॅली. आणि तुम्हाला माहिती आहे हे ना मी दोन महिन्यातून एक पॅकेट लावते यातलं, म्हणजे हे अजून शिल्लक राहणार आहे. काय हे शिल्लक राहणार आहे. आणि हे बघ हे स्पाचं आहे ना, तर हे एक ऑलरेडी फोडून ठेवलेलं आहे बाथरूममध्ये, तर ते पण यूज होणार आहे. म्हणजे अजून एकदा यात कलर होणार आहे. म्हणजे जवळपास हा साडेपाचशे पाचशे पंच्याहत्तर रुपयाचा समथिंग काहीतरी एक बॉक्स आहे. तर तो एक बॉक्स मला आठ महिने जातोय, आठ महिने.
चांगला आहे.
खूप चांगला आहे ना,
हम्म.
परवडेबल आहे, परवडेबल विथ शुभांगी.
हे जे पॅकेट आहे ना, हे पाचशे ऐंशी समथिंग रुपीजला काहीतरी मिळतं आणि यामध्ये हे असे छोटे छोटे चार पॅकेट्स असतात, जे मी चार वेळा यूज करते. याचाच अर्थ दोन महिन्यातून एकदा एक पॅकेट म्हणजे मला हे आठ महिने जवळपास हे पाचशे ऐंशी रुपये जातात. भारी आहे ना तसं हे, म्हणजे ॲटलिस्ट मला तरी याचा खूप फायदा झाला आहे. आणि आपल्यापैकीच एका सबस्क्रायबर मैत्रिणीने मला हा कलर सजेस्ट केला होता. मला कॉमेंट आल्या होत्या बी ब्लंट आणि इंडस व्हॅली, तर मी पहिल्यांदा बी ब्लंट वापरून बघितला आणि त्यानंतर इंडस व्हॅलीवरती शिफ्ट झाले आणि मला हा खरंच खूप आवडला. दोन महिन्यातून एकदा मी टचअप करते. आणि हे आता ना कलर मी जे लावते हे अर्धा तास वगैरे ठेवून द्यायचं. ॲक्च्युली त्यावरती सगळे डिटेल्स दिलेले असतात. स्पाची क्रीम मात्र आठवणीने लावायची.
व्यवस्थित, एकदम व्यवस्थित. पिकलेले जर का राहिले तसेच. थांबा थांबा थांबा, समोरून इथं समोरून लावलं नाही तुम्ही, इथं लावा ना. हे बघा इथं आहे, हे बघा इथं पिकलाय, हे काय समोरच आहे बघा.
ते जायचंय बघ कुठं
समोरचं समोरचं मी लावू काय इकडं? आता तुम्ही हँड ग्लोव्ज घातलेत, नाहीतर माझं मी लावलं असतं.
कुठं लावायचं आता? झालं की.
केसांना लावलात का कपाळाला लावलात? बाक बाकी कुठे नाही येत ना पांढरे?
थांब अजून जरा खाली पकड, सगळं एकदा निरीक्षण करू दे मला. हातात धर.
करा निरीक्षण करा. दोन महिने पुन्हा मी कलर नाही लावत, त्यामुळे जरा व्यवस्थित बघून लावा. इथं इथंच इथं इथं मला असं वाटतं थोडंसं राहिले असणार आहेत. हां, कारण तिथं जास्त पिकलेले आहेत.
इथे लावलंय ग सगळं.
लावले?
हम्म.
अजून लावा, डार्क करा, म्हणजे ते हे होणार नाहीत. हां, इथं वगैरे काही जास्त इथं नाही येतच खरं पिकलेले. हम्म. इथं समोर
समोर झालंय लावून. अरे अरे.
चला, संपला का कलर?
हम्म.
असा मी कधीच लावला नव्हता कलर धनी, खरंच परफेक्ट लावलाय. पण इथे जर काही असे डाग पडले,
डाग ते नाही, एकदम स्किनवर राहत नसतात ते डाग.
तुमचं काय खरं नाही. झालं, दहा वेळा कलर लावला असता एवढ्या वेळात. आहो मी, बास करा.
मैं तेरी मैं जाऊं बिखर, अगर साथ मेरे तू है हम सफर.
कॅमेरा ऑफ कॅमेरा असे असतात दादा, आज सापडलेत आपल्याला.
मैं जाऊं बिखर, अगर साथ मेरे तू है हम सफर.
It's you and I.
तर आज रात्रीच्या जेवणामध्ये बनतायत मासे आणि खूप दिवसांनी हा मासा घरी आलाय. आहो स्वच्छ करून देत आहेत आणि आहोत जाऊन घेऊनही आले आहेत. माझा कलर सुकतोय तोपर्यंत मी बाकी घरातली कामं आवरली, कारण आज कविता आली नव्हती त्यामुळे बरीचशी कामं पेंडिंग होती. आणि हे बघा, अशा पद्धतीनं मी हा मासा जस्ट फ्राय करून घेते आणि एवढंच आम्ही आज खाणार आहोत, कारण दुपारची मिसळसुद्धा अजून शिल्लक आहे. आणि ते पाव ना खूप हेवी होतात यार, म्हणजे ना आम्हाला ना जास्त असा मैद्याचं खायची सवय नाही आहे ना, त्यामुळं असं वाटतं की यार एकदाच खावं हे दिवसातून, पुन्हा ना रात्रीचं जेवण स्किपच करावं. मग स्किप करण्याऐवजी म्हटलं चला फिश खाल्ले नाहीत आपण खूप दिवस झालं, फिश घेऊन येऊया. आणि हे पाच फिश I think आठशे नऊशे रुपये समथिंग काहीतरी लागलेले आहेत, म्हणजे किती महाग आहेत ना सध्या फिश. आणि मी काय करते की प्रत्येक वेळेला ठरवते ना नेहमी की आता आपण सतत फिश करायची आठवड्यातून एकदा दोनदा, पण नाही होत माझ्याकडून. पुन्हा ते तीन चार महिने सहा महिने विसरून जातं आणि मग पुन्हा मी याची ना जी काही रेसिपी आहे ना तीही विसरून जाते. प्रत्येक वेळेला मला प्रश्न पडतो, अरे यार हा कसा बनवायचा असतो. तर माझ्याकडे एक मसाल्याचं पॅकेट होतं माशांच्या मसाल्याचं फ्रायचं, तर त्यावरती जी काही रेसिपी दिली होती त्या पद्धतीने मी हे करायचा प्रयत्न केला. पण मला असं वाटतं हे माझ्याकडून गंडलेलं आहे, म्हणजे हे जे काही मॅरिनेशन करते हे बरोबर आहे, पण नंतर त्यांनी काय सांगितलं होतं की पुन्हा जो काही रवा तांदळाचं पीठ घ्याल त्यामध्ये अद्रक लसूणाची पेस्ट टाका आणि पुन्हा तो मसालाही टाका माशांचा.
मासे मॅरिनेट होत आहेत, केस सुकवत बसली आहे आणि असा काहीसा कलर आलाय. अहोंनी प्रॉपर कलर केलेला दिसतोय.
हे बघा, असं काहीसं हे स्टफिंग झालं आहे. अद्रक लसणाची पेस्ट आहे ना ती मी मॅ मासे मॅरिनेट करतानाच त्याला लावायला हवी होती असं मला वाटतंय. म्हणजे नंतर मला ना ती प्रॉपर या माशांच्या वरती रवा आणि ते तांदळाचं पीठ आणि बाकी मसाला लावता आला असता, व्यवस्थित तो याला चिपकला असता. पण या अद्रक लसणाच्या पेस्टमुळे सगळा प्रॉब्लेम झाला आहे असं मला वाटतंय. तुम्हाला ना खरंच मी अजून काय इम्प्रूव्हमेंट करावी यामध्ये असं वाटत असेल तर प्लीज मला कॉमेंट करून सांगा, तुमच्यापैकी जे कोणी रेग्युलर फिश बनवतात त्यांनी. आणि तसा बरा लागत होता हा, पण इतका मला म्हणावा असा नाही आवडला, अजून चांगला बनू शकला असता. आणि हा मासा मुळात असतोच टेस्टी, याला जास्त काही करावंही लागत नाही. आणि हाच जर का व्यवस्थित जमत नसेल तर काय ना. मागच्या एका व्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मी रात्रीसाठी एक व्हिटॅमिन सीची क्रीम लावतीये. ही फक्त व्हिटॅमिन सीवाली नाही आहे, तर व्हिटॅमिन सी आणि ई आहे, एनरिच्ड विथ ग्लुटाथॉइन. आणि हे जे काही ग्लुटाथॉइन असतं ना, हेच आपली स्किन ब्राईट करायला, ॲक्च्युली ब्राईट म्हणता येणार नाही, आपल्या ओरिजिनल स्किन टोनला आणायला हेल्प करत असतं. आणि या क्रीमवरती तसं लिहिलं आहे बरं का की फॉर इन्स्टंट ग्लोविंग स्किन. ही मेडिकलमध्ये मिळते, पंधरा ग्रॅमची ही क्रीम आहे आणि स्वस्त आहे, सगळ्यात महत्त्वाचं स्वस्त आहे आणि चांगली आहे. मला खूप या क्रीमचा फायदा झालेला आहे. छोटे छोटे जर का आपल्याला पिंपल्स यायला सुरुवात झाली असेल आणि ही क्रीम जर लावली तर ते जाग्यावरती बसतात, डाग वगैरे पडत नाहीत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. याच नोटवरती मी आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, लव्ह you all.